देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी भारत देशातून नक्षलवाद समूळ नष्ट करण्याचा ठाम निर्धार केलाय. या संकल्पनेच्या दिशेनं टाकलेलं सर्वात मोठं पाऊल म्हणजे ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट. छत्तीसगड आणि तेलंगणा सीमेवर राबवण्यात आलेल्या या ऑपरेशननं नक्षलवाद्यांचा कणा मोडलाय. या ऑपरेशनशिवाय भारतीय जवानांनी नक्षलविरोधी अनेक ऑपरेशन केलेले आहेत. या ऑपरेशनमध्ये सहभागी जवानांचा सन्मान केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्या हस्ते दिल्लीत पार पडला. या कार्यक्रमादरम्यानचा एक फोटो सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. व्हीलचेअरवर बसलेला एक जवान, समोर उभे असलेले अधिकारी आणि त्या साऱ्यांच्या मध्ये उभे Amit Shah त्या जवानांच्या पराक्रमाचं कौतुक करताना दिसून आले. हा फोटो पाहून प्रत्येक भारतीयाचा ऊर भरून येईल. या प्रसंगी बोलताना Amit Shah यांनी जब तक तोडेंगे नहीं छोडेंगे नहीं असं ठामपणे सांगितलंय. भारतीय जवानांनी ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्टमध्ये दाखवलेला पराक्रम अतुलनीय होता. एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सुरू झालेल्या या अभियानात C R P F, Chhattisgarh police, D R G आणि कोब्रा बटालियनच्या सुमारे दहा हजार जवानांनी सहभाग घेतला. हे सर्च ऑपरेशन तब्बल एकवीस दिवस चाललं. यात जवानांनी एकतीस नक्षलवाद्यांना कंठस्नान घातलं. तसंच एक कोटी बहात्तर लाख रुपयांच्या किमतीचा शस्त्रसाठा जप्त केलाय. याशिवाय बारा हजार किलो अन्नसाठा हस्तगत करण्यात आलाय. इतकंच काय तर तीनशे छत्तीस I E D S स्फोटके आणि मोठ्या प्रमाणात दारुगोळा देखील जप्त करण्यात आलाय. विशेष म्हणजे या मोहिमेत दीड कोटी रुपयांचं बक्षीस जाहीर करण्यात आलेला कुख्यात नक्षलवादी मारला गेला. यात नबाला केशवराव उर्फ बसवराज हा सी पी I माओवाद्यांचा जनरल सेक्रेटरी ठार झाला. ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्टनं एकतीस नक्षलवाद्यांचा खात्मा तर झालाच, त्याचसोबत हे ऑपरेशन केंद्र आणि राज्य यंत्रणांमधील समन्वयाचं आदर्श उदाहरण ठरलं. P L G A battalion, D K S K Z, T A C, C R C या खतरनाक नक्षल संघटनांची मुख्यालयं उद्ध्वस्त करण्यात आली. ही मुख्यालये प्रशिक्षण केंद्र आणि शस्त्र निर्मितीसाठी वापरली जात होती. भारतीय जवानांनी मुख्यालयच उद्ध्वस्त करत नक्षलवाद्यांच्या मुळावर घाव घातला. मोदी सरकारनं एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत भारत देश नक्षलमुक्त करण्याचा ध्येय ठेवलाय. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्या नेतृत्वाखाली सरकारनं झिरो टॉलरन्स पॉलिसीचा मार्ग अवलंबलेला आहे. Amit Shah यांच्या रणनीतीमुळे जवानांना कारवाई करण्यात मोकळीक दिली गेली. याचेच परिणाम दिसायला सुरुवात झाली. अनेक नक्षलवाद्यांनी हत्यार टाकत आत्मसमर्पण केलं. दोन हजार चोवीस मध्ये नऊशे अठ्ठावीस नक्षलवाद्यांनी शस्त्र खाली ठेवली तर दोन हजार पंचवीसच्या पहिल्या चार महिन्यातच सातशे अठरा जणांनी आत्मसमर्पण केलंय.
दोन हजार चौदामध्ये देशात नक्षलग्रस्त जिल्ह्यांची संख्या एकशे सव्वीस इतकी होती. आता मोदी सरकारच्या धोरणात्मक आणि ठोस उपाययोजनांमुळे नक्षलग्रस्त जिल्ह्यांची संख्या दोन हजार पंचवीसमध्ये फक्त सहा इतकी राहिलेली आहे. इतकंच काय तर सुरक्षा दलांवरील हल्ल्यांमध्येही मोठी घट झाल्याचं पाहायला मिळतंय. दोन हजार चौदामध्ये नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात अठ्ठ्याऐंशी जवान शहीद झाले होते. आता दोन हजार चोवीसमध्ये ही संख्या केवळ एकोणीस वरती आलेली आहे. सर्व आकडेवारी पाहता आता वर्षभरात देशातून नक्षलवाद समूळ नष्ट होणार याची खात्री वाटते. तुम्हाला याबाबत काय वाटतं आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. तसंच व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पाहत रहा H P N Marathi news.